नमस्कार. आपल्या या ठाणे जिल्ह्यामध्ये सर्व ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करतो की वेधशाळेने दिलेल्या अनुषंगाने या ठाणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे, मुसळधार पाऊस पडत आहे. माझी संपूर्ण Kalyan ग्रामीण भागातील नागरिकांना, मग तो दिवा शहर असेल, शिळफाटा विभाग असेल, नवी मुंबईतली 14 गावं असतील आणि डोंबिवली क्षेत्रातील 27 गावं, शहर, रेल्वे स्टेशन, खाडी किनारे सर्व नागरिकांना, सर्व रहिवाशांना माझी विनंती आहे की वेधशाळेने या जिल्ह्यामध्ये प्रचंड असा पाऊस पडणार आहे, म्हणून शासनाने आपल्या या शाळा आजच्या दिवशी बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. माझी नागरिकांना विनंती आहे, अत्यावश्यक कामाशिवाय घरातनं कोणी बाहेर पडू नये आणि वेधशाळेच्या अंदाजामुळे पाऊस प्रचंड पडण्याची शक्यता आहे आणि पाऊस पडत पण आहे, तरी नागरिकांना आवाहन करतोय, परत परत आवाहन करतोय, अत्यावश्यक सेवा असल्याशिवाय घरातनं कोणी बाहेर पडू नये, जेणेकरून कोणाला त्रास होणार नाही याची स्वतः काळजी घ्यावी, अशी मी एक Kalyan ग्रामीण विधानसभेचा आमदार Rajesh more म्हणून तुम्हाला सर्व नागरिकांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.